मी सुहासिनी प्रवीणसिंह पाटील. मी नगराध्यक्षपदासाठी आता सध्या उभी आहे आणि उभे राहण्याचं कारण म्हणजे माझा जो माहेरकडून आणि सासरकडून जो राजकीय वसा आलेला आहे. माझे सासरेही नगराध्यक्ष 34 वर्ष होते. त्याचबरोबर सदाशिवराव मंडलिक साहेब यांचाही जो इथून पुढं चालण्याचा राजकीय वसा, त्याचबरोबर प्रवीणदादांच्या व संजयदादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या प्रत्येक गोष्ट मी ह्या पदासाठी उभी आहे आणि ह्या जो राजकीय वसा माझ्याकडं आलेला आहे तो राजकीय वसा घेऊनच मी ह्यामध्ये थेट जनतेतून नगराध्यक्ष होण्यासाठी उतरलेले आहे. तर त्याच्यासाठी मी प्रत्येक गोष्ट म्हणजे जे मुरगुडमध्ये सुखसुविधा आहेत, पाण्याचा प्रश्न असू देत, महिला सक्षमीकरण असू देत, तरुण वर्गांना रोजगार देण्यासाठीही माझा सिंहाचा वाटा असेल. त्याच्यासाठी मी प्रत्येक गोष्ट जी प्रत्येक गोष्टीसाठी मी उभी आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करणं खूप गरजेचं आहे आणि प्रत्येकाने वोट द्याल ह्याची मला पूर्ण खात्री आहे. तर माझी निवड करावी असं मला जनतेला सांगायचा संदेश आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.